हिरवाडे.
आपलं स्वतः शेतातलं आहे का?
हा, स्वतः शेताचे.
अच्छा, आज पहिला दिवस आहे.
हा, पहिला दिवस आहे आज तोडायचा.
काय भावाने विक्री आहे?
ते 180 जसा भाव मिळाला तसा. स्वतः शेतीचा माल आहे.
हां. तुम्ही स्वतः दुकान लावलेलं आहे?
हा, स्वतः लावले.
अच्छा. किती आणलेलं होतं हे?
ते 15 पन्ने आणले होते.
अच्छा.
15-15 किलोचे.
हो, तर मागणी चांगली आहे.
हा, चांगले मग.
मागणी चांगली. काय नाव आपलं?
जयराम उदागोळे.
हे आता 180 रुपये विकतोय दादा आम्ही आणि 70-65ची खरेदी.
हे कुठून आणलेलं आहे हे फुलं?
हा, हे चोपडा जळगाव जिल्ह्यातून आणलेला आहे.
अच्छा, तर हे फुलं घेण्यासाठी ग्राहक येत आहे का?
हा, येत आहेत, पण एवढा बाजार नाही भरलेला आहे. हा, फुलांना म्हणजे एवढा डिमांड नाही देते सर.
भाव
भाव करताय आणि आणून जात आहे सर.